जावई.
हा.
हायला मी पाहिलं लय गबाळवून राहत होता, तू मला कपडे बिपडे भारी घेऊन दिले हा.
आता कसं आहे, सासरे आहेत तुम्ही. आहे का नाही?
हा हा
मग तुम्हाला नीटनेटकं ठेवणं माझं काम आहे का नाही?
हाय ना, बरोबर आहे अक्षय.
अक्षय.
अरे हा, जावई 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 जावई.
हा, आता ते पहिलं मस्त बोलायचो आपण अरे का रे, आता नाही ना, आता जरा नातं बदललं आपलं, तुम्ही सासरे मी जावई तुमचा.
हा हा बरोबर आहे, नंतर आपलं पहिलं चालायचं ऐक रे.
हा. बरं हे बघितलं ना कसं गेलं बाग बगीचा सगळा.
हा लय मस्त बनलं रे. अरे मी आलोच नाही राव इकडं. आपलं पहिले कसं आहे, आपली ना गावातच गाठ व्हायची राव पहिली.
हा.
हा
राव.
हा, जावई जावई जावई.
जावई आता पहिलं ते विसरून जायचं, आता कसं जावई ना मी.
हा हा
आणि हे बघितलं ना कसं केलं बाग बगीचा सगळा.
हा हा नाही, लय भारी जबरदस्त केलं राव एकदमच.
हा.
हा
<laughs> 55 एकर जमीन आहे.
अरे वा.
आता माहीत आहे ना तुम्हाला सगळे.
हा माहिती माहिती.
मला आता नोकरी केली असती पण कसं आता एवढी मोठी शेती करणार कोण?
बरोबर आहे बरं का अक्षय, पण आपण कसं आहे पहिले ते हा, ते जावई जावई.
अक्षय. आता काय तुम्हाला सासरं बा, आता किती वेळा सांगा, तुम्ही मुद्दामच करता काय ना मला.
नाही नाही राव.
हा?
बरं मी काय म्हणतो, काय आलं चंपीचं?
आता आता जावायची चंपी करणार का तुम्ही? आता आपण मस्त पहिलं होतो मित्र, आता नातं बदललं ना, पहिलं तर आता राहू दे तिकडं.
हा जावई. आता हा जावई सासरा, जावई सासरा.
हा हा मग हे लक्षात ठेवायचं, हे लक्षात ठेवायचं.
हा येत लागतं ते दादा.
बरं तुम्हाला करमत नाही इकडं?
हा एकदम भारी.
हा
बरं मी काय म्हणतो तुम्हाला जावई, मला आहे ना सवय बरं का, तेच नाही वरून हे लागत आहे.
हा बोला ना. मला काय माहीत नाही का? मला
तो मा हे बघा जावई, तो मला घे का पहिला मला आहे ना दररोज मटण मासे अंडे चिकन सगळं घेऊन यायचा आणि बॉक्स आणून ठेवायचा माझ्या दारूचा.
हां हां हा का?
हा लय जीव लावित होता.
ते चांगला होता का? किती जीव लावित होता आणि कसं होता मला माहिती आहे ना. लय जीव लावित होता बाई.
हा
आणि मी सांगितलं होतं ते काय खोटं होतं का?
कोणतं
डोळ्यानं बघितलं नाही का?
कोणतं रे अक्षय ते?
अक्षय.
जाऊ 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 ते ते काय आता
आता <laughs> कोणतं म्हणजे ते माझ्या सासूबाई संग कसं बोलत होते, खांद्यावर हात टाकून पप्पी मागितली.
हा? हा खरंय राव.
मग मग तो चांगला होता का?
नाही नाही ते लय आता काय, पण ते जीव लय लावायचं रे.
ते जीव तुम्हाला नव्हतं लावीत, सासूबाई लावायचं जीव तुम्हाला कळूनच नाही आलं.
हा असं म्हणतो का अक्षय?
अक्षय.
हा, ते हा, जावं जावं हा जावं जावं जावं.
अहो जावई म्हणा राव. मग काय नाही आता सॉरी नका म्हणू.
सॉरी बरं का जावई.
बरं तुम्ही काय लिहायचं का?
हा
घेऊन येतो ना.
कधी मग?
मग आता जाऊन घेऊन येईन. दर 3 टाईम घ्या, तो 2 टाईम देत होता ना.
हा
माझ्याकडे फुलाईच करायचं 3 टाईम.
वा, मला तेच लागत होतं का?
मटन मटन बी चांगलं आणतो मटन.
हा असं ना,
मा पातीला बरं का नाही तर 5-6 किलो दररोज तुमच्यासाठी. अहो तुम्ही सासरे आहेत माझे, काय लागतं ना लाजायचं नाही, बिंदास मागायचं. हा हा, चला आता काय नाही.
बरोबर आहे. हीच खरी सेवा म्हणायची जावायची बी.
हा.
काय बाई किती ऊन झालं, घरात लाईट गेली. म्हणलं बसावं लिंबाखाली, मस्त गार हवा लागते बाई लिंबाची.
मम्मी, 8 दिवस झाले लग्न होऊन, तुम्हाला एक कामाला हात लावू द्यायना.
अगं तू हॉस्टेलवर नव्हती करायची का मग? हा तुला तरी कोणी आराम द्यावा सांग बरं.
अगं पण माझी सवय मोडन ना अशानी.
नाही मोडत, मी आहे तोवर करीन, मी गेल्यानंतर मग तुलाच काम करावं लागेल ना.
तू कुठं जाणार आहे? तू नाही जाणार कुठं, तू इथंच राहणार आहे.
अगं निके, मला तर लय काळजी पडली होती या, तू फोनवर नव्हती बोलली का गं तेव्हा? मला वाटलं कसं आहे कसं नाही जावं, पण जावं जावं जसं सोनं भेटलं बाई मला, खरंच लय मस्त जावई भेटलं बाई.
मग बाई मस्त चांगलं झालं आहे माझं. 55 एकर शेती आहे आणि वरून एकोणते एक आहेत आणि इंजिनियर पण आहेत.
ता बरोबर आहे बरोबर आहे, तू नशीबच उजाळलं बाई. बाय माझ्या लेकराचं चांगलं झालं बाई. मला वाटत होतं बरं का नाही का लई टेन्शनमध्ये राहायची बरं का मी तुया, कधी सदा कायम टेन्शनमध्ये.
हां बरं मग मी काय म्हणते ऐक, आम्हाला दोघांना फिरायला जायचं आहे तर आम्ही दोघं जातो.
हां हां बरं मी बसते इथं, तशी घरात लाईट नाही आहे.
तू बस मग इथं लिंबाखाली. हां लिंबात सावली चांगली असते.
हा लिंबासंग.
मी येते हा.
हा मस्त गार हवा लागू राहिली बाई लिंबाची.
हाय ना, काय करावं, डोकं चाला ना आता. चांगली भेटली होती, गडी चांगला होता आणि त्या गड्याची बायको चांगली होती, पण तिला बायकोने वागणूक दिली मी बा, तिला कुठलंच काही कमी केलं नाही. पण नेमकं त्या पुरीनं तिच्या पुरीनं लग्न केलं आणि ते जावईन ते डायरेक्ट घेऊनच गेले तिला. मला येताना जाताना म्हणा नंतर येतो, पण अजून काही याय ना. पण आता काय चालावं डोकं, आता फोन लावून तरी पाहतो, तिला लावून पाहतो फक्त शांतीला आधी फोन. फोन उचल टपक्यान. शांती उचल ना फोन. आईची का झोपले काय आज, फोन काय उचले ना.
हॅलो बाई, कोणाचा फोन आला?
हॅलो हॅलो,
हॅलो, हा मालक बोला ना.
अगं कुठे आहे शांता?
हो मालक, तुम्हाला माहित नाही का मी माझ्या पोरीकडे आले म्हणून?
अगं तू म्हणा ना 4 दिवसाने लगेच येते.
अहो काय मालक, माझा नवरा मला सोडीना नाही इथून.
अगं पण तुला माहिती आहे ना मला करमत नाही तुझ्याशिवाय.
मला तरी कुठं करमत तुमच्याशिवाय मालक. पाहता आपल्याला सवय लागली ती होय.
आणि मग अगं तुम्ही जसे गेले निघून तसं मी केलं सुद्धा नाही, केलं सुद्धा नाही माहिती आहे का जेवण.
हा काय? हा का, बरं आहे का मालक तुमचं?
तर बरं का काय आता तू कुठे मला सांग नेमकी.
अहो मी इथे लेकीच्या घरी म्हणले नाही मी तुम्हाला.
मग तो नवरा तो जावई तुही पोर कुठे आहे?
अहो ते तिकडे गेले, ते झोपले आतमध्ये.
बरं मग मी काय म्हणतो, मग मला तुला भेटायचं होतं, येऊ का?
येतं का?
हा ना.
अगं बाई, खरंच होय?
हो, हा ना.
हा, कधी येतात मग मालक?
अगं तू म्हणली ना आता ये तर लगेच येतो.
हा का? मग या की मग लवकर मग मला भेटायला मालक तुम्ही.
हो ना.
हा.
बरं मग तिकडे ये जवळच, मग जवळच भेटू, घराजवळ नको मग. हा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल. आपण थोडं आडोशाला भेटू आहे का नाही?
हा हा, लय मला लय खत वाटली ग तवाली.
मला पण वाटले हो मालक लई देणे तेव्हा स्वप्नाचं चालतं काय तुम्ही माझ्या पार्टच माहिती आहे का?
पण तो नवऱ्याला नसेल माझ्या येत आहे ना.
हो, त्याला काय करायचं हा?
हा ना.
ते दारू पितो पडत होईल का मार तुम्हाला.
बरं त्याला ना आता काय कर, तू ऐक ना.
हा.
त्याला गोड बोलून मग इकडं काढून आण आपल्याकडं.
आणि तुम्ही तर म्हणले मी तुला भेटायला येतो आत्ता आडुशाला.
अगं हा भेटायला येतो आता बरं का, ऐक ना.
हा.
मग भेटायला आलो का मग तू त्याला नादीगुदी लाव.
बरोबर, मी त्याला हातावर घेते माझ्या नवऱ्याला. तुम्हाला काय करायचं शांताबाई असताना.
हा मग परत आपल्या ठिकाणी येऊन जाईल. हा.
बरं बरं,
बरं चला, तुला आता मी भेटायला येऊ राहिलो. हा.
लवकर ये. आणि ऐका, मला पैसे पण पाठवा बरं का ऑनलाईन.
बरं किती लागतील मला सांग.
मला लागतील 7-8 हजार रुपये.
ए हा, तुला 10,000 रुपये टाकीतो बस.
बरं बरं, ठीक आहे मालक. माझा मालक लय चांगले आहे.
हा. चालेल, ठेवू मग.
हा.
चालेल, ओके ओके. चला बुवा, आता ती ना एकटीच जावायच्या घरी बसले, तिचं नवरा कुठेतरी गेले आणि ती कार जावई तरी कुठेतरी गेले. ती म्हणा म्हणा या मग मालक भेटायला. चला आता जातो, भेटूनच घेतो तिला मस्त.
अजून आवरलं नाही होय?
आवडते ना.
अगं जायला उशीर होतो आपल्याला, पाटकेस आवरून घ्यायचं.
अहो चांगली तर दिसली पाहिजे नवीन नवरी म्हणून.
काय एक तर रातभर झोप नाही झाली.
का हो, काय झालं?
काय झालं? तुझा बाप किती घोर होतो माहिती का? आणि तुझ्या ही निसता मालक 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 काय बरळत काय माहिती, काय बरळत होती काय माहिती.
मालक? झोपेत?
आणि मग तू तर झोपली होती गाड.
अगं बाई.
त्याच्यामुळे म्हणलं तिकडे जरा निवांत फिरून बिरून येऊ, तिकडं थांबू जरा.
हां बरं चला, आवरलंय माझं.
आवर पाटकेस. हा, चल.
चल. मी काय म्हणते, येताना बांगड्या भरून आता.
हां हा काय भरायचं ते भर, चल.
मालकाचं काय जीव आहे बाई माझ्यावर खरंच. हा मला म्हणल्या बरोबर लगेच 10,000 टपकन टाकले बाई मालकाने. पण मालक अजून कमून आहे ना, मला म्हणे शांताबाई आत्ता येतो मी. हा अजून मालक आहे ना बाई. बाई कोण शिक करू राहिलं गड्या मला? हा कोणाचा आवाज येतो? हे नवरा नवरा काय शिक्षक करायचं मला? बाई आले गड्या मालक. बाई हे नवऱ्याने जर पाहिलं ना माहिती 3 13 9 12 करेन. आले आले येते. चला मालक तिकडं विहिरीकडे जाऊ आपण, तिकडे जावायची विहीर आहे आमच्या.
कुठे इकडं?
हा इथंच जवळच आहे.
तिकडे कोणी येणार नाही ना?
कोण नाही येत मालक, चला तुम्ही.
तो नवरा
झोपला ते तिकडं, चला.
वयो मालक, इथं पहा ना किती टिटव्या ओरडू राहिल्या.
हं?
काही अपशगुन तर नाही होणार ना मालक?
काच नाही नाही.
नाही ना?
अरे ते पक्षी आहे, ते चालूच राहते. त्यांची इकडे हे खोपे वाटत हे बघ, त्या खोप्यामुळे ना आपण इकडे आलो ना, त्याला वाटतं माझ्या खोप्याला कुणी हात लावायचं.
हा. अहो ती जुनी पुराणी म्हण नाही का मालक, ते टिट्या ओरडल्यावर काहीतरी अपशगुन होतं, तसं तर नाही होणार ना माझ्या संग काही?
अगं जुनं माना काहीच नाही राहिलं, हे अंधश्रद्धा आहे.
ते नाही म्हणत मालक, ते बरोबर आहे, पण ते बाबांनी जर धरलं नाही कुठावं मला 3 13 9 12 करावं माहे.
म्हणजे इकडे येईल का?
नाही म्हणजे असं दाखव मनात धास्ती भरती ना मालक मनात.
बास बा, तू नको टेन्शन घेऊ. तू यायचं नवऱ्याचं ब्याव तुला.
हे पहा ना विहीर पाहिली का मालक केवढी माझ्या जावायची.
हा ये का?
मग आणि हे आंब्याची बाग पहा, 55 एकर शेती.
अरे भारी काम झालं पुरीचं आहे ना.
मग किती भारी डाव साधला मालक खरंच.
पण काय काय शांती, तुझ्या पुरीचं लग्न झालंय आणि कुशाल तुम्ही दोघं नवरा बायको इकडे निघून आले.
हो झालं झालं.
अरे मला करमाना तिकडे माहिती आहे का?
अहो मला पण तुमची आठवण येते मालक, किती येते माझ्या जीवाला माहिती आहे मला किती आठवण येते, रडत ढासा ढासा तुमच्यासाठी माहिती आहे का मी.
मग तुला निघून यायला काय झालं तुझ्या नवऱ्याला तुला?
निघून यायला ते आहे ना माझ्या मागं पांजर पोळ तो सोडलेला नवरा माझा.
अगं मग त्याला गोड बोलायचं. हां चला म्हणा आपल्या आपल्या मालकाकडे कामाला जवाबदारी काय करायचं आता आपण राहून.
बरं येते मग मी लवकर तुमच्यासाठी.
कधी येशील?
येते म्हणल्यावर
काय येते येते म्हणते, आज किती दिवस झाले सांग बरं. मी अजून काहीच करेल नाही माहिती का?
काय
जेवणसुद्धा केलं नाही, काहीच नाही, झोप येत नाही.
हा का बाई, म्हणून तुमचे डोळे लाल दिसतात बरं का.
मग पाहिलं ना, ये बघ, ये तुला फोन केला आणि असं उन्हात तानातच निघालो,
मला वाटतं बरं का तुम्ही रडले म्हणून माझ्यासाठी. हो पहा ना किती घाम आला हो तुम्हाला.
सारखं फेकू राहिलं घाम.
लय जीव आहे काय? हा वय लय जीव आहे मालक तुमचा, आहे का नाही?
मग
माया किती घाम आला खरंच तुम्हाला माझ्यासाठी, किती उन्हाची तर पडले हो तुम्ही.
अरे बा तुला एका शब्दात तू काय म्हणा, मला 10,000 टाका, लगेच टाकले की नाही?
हा हा बाई टाकले मालक, लय जीव बाई तुमचा.
हं? मी एक टायमाला माझ्या बायकोला टाकीत नव्हतं पैसे, पण तुला तो करताना टाकले.
तुम्हाला सांग का मालक, मा नवऱ्याला आहे ना जावे काय करतो माहिती आहे का, त्याला दारूच्या बाटल्या मटण चटण हा, मग त्याला ते सोकला मग इथं राहायचं, ते कुठं तिकडचं नाव घेतो यायचं.
हां
त्याला चल चल म्हणलं का ते म्हणतो नाही जायचं म्हणतो, इथंच थांबायचं म्हणतो.
बरं शांती, तुम्ही दोघं माक होते बरोबर.
हां
तुला मी लग्न लावून दिलं की नाही तेव्हा लग्न? हां हां मग तुला लग्न लावून दिलं ना तर तो दोघा नवरा बायकोला कुठं ठेवलं?
बरोबर
माकं ठेवलं कामाला, बरोबर.
तुमच्याकडे. हां काहीच नाही कमी केलं.
मग तुम्हाला काही कमी केलं का मी? तो नवऱ्याला जावं लागलं तेव्हा मटण, तवा लागलं भजे, जावं लागलं तेव्हा दारू, जावं लागलं तेव्हा का ड्रेस. हां आणि तुला तर काही कमीच केलं नाही.
नाही केलं नाही केलं.
आणि मग आता तुम्ही इकडं कवर राहणार तुम्हीच सांगा बरं.
आता पाहू आता ते काय म्हणतो नवरा माझा.
काय नवरा तुला नवरा सांभाळते ना.
बरं मालक मी बरोबर आहे ना, मी हातावर घेते नवऱ्याला बरोबर, मग मी घेते तुमच्याकडं.
आता हातावर का घेशील 8-4 दिवसानं?
घेते आता त्याला थोडं गोड बोलावं लागं मालक, जावायच्या दारात कवर राहतो, लोक नाव ठेवते ना.
हां
मी सांगन मी बरोबर मला.
लवकर गोळ त्याला, मला काही दम निघा ना तुला सांगतो शांती.
काय उलगा होते उलगा होते उलगा होते.
नुसतं जीवाचं हा मग तू माझ्यासमोर असले ना मग मला बरं वाटत, आणि तू असले ना दोन घास वाढव जेवतो मी.
हा त्याच्यामुळे तब्येत वंगळ झाली तुमची.
<laughs> पाहिजे ना, 4-5 दिवस जेव तब्येत जाऊन झाली मावाली.
हा गालं बसली तुमच्या आतमध्ये ऐका नाही.
मग हा.
मी असल्यावर कसं सगळं करून देते जिथली तिथं.
<laughs>
आईला कशाचा आवाज येतोय गड्या इकडं? येणे तर नसते ना बोकडे चोरले.
इकडे तर काय दिसत नाही. इकडं आवाज येतो, इकडं बघा तुम्ही कोण आहे.
शांत तर मला किती भारी करून दिलं आहे ना.
हम्म. हा काय?
भजे.
भजे वय हा.
मला लय आवडले बरं का.
हा का बाई.
हं.
हम्म.
मी काय म्हणतो बाय, ते व्यापाऱ्याने मला आहे ना रोख पैसे दिले ते, तर मग मी लगेच दुसऱ्याला दिले, दुसऱ्याने लगेच मला फोन पे मारले आणि मग तुला लगेच मी मारले.
हम्म. हा हा. हम्म.
हा.
हा, पैसे पैसे टाकले तुम्हाला लगेच.
कोणत्या व्यापाऱ्याने पैसे दिले ते रे? हा, कोणत्या व्यापाऱ्याने दिले ते पैसे काचे?
हा?
व्यापाऱ्याने कोणते पैसे दिले ते काचे?
अहो ते व्यापाऱ्याला ना आंबे आंबे ओपले ना.
आंबे नाही इकले तर बोकडे इकले, दोन बोकडे.
काय बोकडे?
हा.
ओ दादा, बोकडे नाही ओ, मला काय.
मला कंप्लेंट आली आहे आणि एक जणांनी सांगितलं हा माणूस इकडे गेलाय, म्हणून मी आलो होतो तपासणीचं. तुमचं चाललं होतं व्यापाऱ्याला इकलंय मग तुला टाकलेत.
अहो पण तुम्ही काय म्हणता, आम्हाला काय समजा ना हवालदार दादा.
हा, काय ऐकले म्हणजे दोन बोकडे चोरी गेले ते आत्ता काय म्हणत होता व्यापाऱ्याला इकलेत आणि टाकलेत.
दादा तुमच्या ऐकण्यात बदल झाला हो, मी आंबे ओपले हो, आंबे.
आंबे ओपले
हा.
हा, त्या व्यापाऱ्याने पैसे टाकले मला आंब्याचे.
आणि मग बोकडे कुठे गेले?
बोकडे आम्हाला काय माहिती दादा.
अहो पाहुणे माणसं आहे दादा आम्ही इथं.
हा.
पाहुणे माणसं आहेत, मग इथं काय चाललं होतं बसून
मग
इकडे बसलो गप्पा गोष्टी मारायला सावलीला.
गप्पा गोष्टी?
हा.
माझ्या लेकीकडं आणि जावयाकडे आलतो आम्ही.
हे कोण आहे?
हा.
कोण आहे?
हे हे मा का कामाला होते पहिले.
हा, कुठं?
याला
मग इकडे कसं काय आले तुम्ही?
अचानक वाडीला.
अचानक वाडीला.
हा.
इकडे कसं काय आले?
ते ना ते म्हणा 4 दिवसांनी येतो म्हणा, पण ते आल्याच नाही.
कोण? 4 दिवसांनी.
हा, रिटर्न कामाला.
मग एकटेच होते का?
नाही, तिचा नवरा ते आहे ना.
मग इथं कसं काय एकटे तुम्ही दोघंच दिसतात? कोण आहे तुमचा जावई? इथं अक्षयची जमीन आहे.
तेच जावई दादा माझे अक्षय.
बरं चालू द्या तुमचं, मला कंप्लेंट आले आहेत. हा, दोन बोकडे चोरीला गेले आहेत.
बरं बरं.
चालू द्या तुमचं मग.
हा धन्यवाद. अयो मला तर धापरा बसला आता. या हवालदारने नाही घरी काडी लागावा हा?
हा ना, आता काय करायचं?
मग काय करायचं आता? चला बाई मी जाते बाई.
आता आता कर, तू अशी जाय, मी आज जातो.
माझा नवरा ना मला लय कुटुंब आहे मालक, मला तुमच्यामुळे परत मार खाऊ घालावं लागेल मला.
हा, जाय जाय तू.
जाते मी. हा तुम्ही जपून जा.
हा, जाय. हा.
हा.